सर्पमित्राच्या विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी यांना सर्पमित्र व प्राणीमित्र पुसद यांच्याकडून निवेदन सादर. गेल्या कित्येक वर्षांपासून राज्यातील सर्पमित्र व प्राणीमित्र आपला जीव धोक्यात घालून अहोरात्र काम करीत आहेत. याचा कोणताही मोबदला किंवा कोणतेही मानधन न घेता सर्पमित्र प्राणीमित्र हे लोकांच्या मदतीला आपल्या जीवाची पर्वा न करता येईल त्या वेळेला धावून जातात, निःशुल्क सेवा देतात. सर्प आणि प्राण्यांचा जीव वाचवण्यासोबतच मनुष्याचा सुद्धा जीव वाचवण्याचं सेवा कार्य असताना कित्येक सर्पमित्रांना स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागला आहे. अनेक उदाहरणे घटना आपल्याला सांगता येतील, परंतु एवढं होऊनही सर्पमित्र प्राणीमित्रांना कोणतीही मदत मिळत नाही किंवा कोणतीही वैद्यकीय किंवा प्राथमिक उपचार असो सर्पमित्रांना मिळत नाही. सर्पमित्र ही सेवा करीत असताना त्यांना दंश झाला तर त्यांना त्वरित वेळ वाया न घालवता उपचार मिळाला पाहिजे. यासाठी सर्पमित्र व प्राणीमित्र यांना अपघाती विमा व मोफत उपचार मिळावा. सर्पमित्र प्राणीमित्र यांना शासकीय ओळखपत्र मिळावं. सर्पमित्र व प्राणीमित्र यांच्या सेवेला अत्यावश्यक या सदरामध्ये समाविष्ट करून घ्यावं व सर्पमित्रांची माहिती देणारे नेटवर्क आणि पोर्टल उभारावे अशा काही ठळक मागण्या शासनाने पूर्ण कराव्या अशा मागणीचं निवेदन दिनांक 29 जुलै रोजी सर्पमित्र प्राणीमित्र दिनेश पिंपरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलंय. यावेळी सर्पमित्र प्राणीमित्र सर्वश्री सुहास पांडे, सोपान जाधव, भूषण राऊत, अभिषेक हरसुलकर, निखिल अजय बोंडगे, नवनीत हजारे व सर्व सर्पमित्र प्राणीमित्र पुसद यांच्या वतीने हे निवेदन सादर करण्यात आले. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान वाढे, पुसद.